आता ज्यांचे आले नाहीत त्यांचे पैसे येणार, कारण हे तुम्ही आता ऑगस्ट एकतीस ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरायचे आहे. काही लोकांची स्क्रुटिनी बाकी असेल आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत नाही झाले, सप्टेंबरमध्ये झाले तरी तुम्हाला पैसे मिळणार. ही योजना एका महिन्याची दोन महिन्याची नाही आहे. काय कसरत करायची हे आपण पाहिलेलं आहे आणि त्यामुळे हे दीड हजार रुपये फक्त आता आम्ही सुरुवात केली आहे. तुम्ही सरकारला ताकद दिली, दीड हजारचे दोन हजार करू, दोन हजारचे अडीच हजार करू, अडीच हजारचे तीन हजार करू, तीन हजारचे अजून चार हजार करू. तुम्ही जेवढी ताकद द्याल, बळ द्याल, हे पैसे कोणाचे आहेत? हे तुमचे पैसे आहेत आणि मग तुम्हालाच आम्ही ते दिले नाही तर त्याचा काय उपयोग आहे? आणि म्हणून त्या त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली आपण, त्याच्याबरोबर लेक लाडकी केलं. आता तुमच्या मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं असेल, कुणाला डॉक्टर व्हायचं असेल, वकील व्हायचं असेल, कोणाला इंजिनियर व्हायचं असेल, सर्वांची ऐपत नसते. एका मुलीने आत्महत्या केली, अर्धी फी भरू शकत नाही म्हणून, कारण अर्धी गव्हर्नमेंट भरायचं, अर्धी पालक भरायचे. त्याच दिवशी या एकनाथ शिंदेने निर्णय घेतला की मुलींना शंभर टक्के फी माफ करायची.